आपण आलेलो आहोत परसुल या गावी, चांदवड देवळा मतदारसंघातील हे गाव आहे. बघू शकता आपण इथं हनुमान मंदिर आहे, त्या हनुमान मंदिरच्या समोरच काही नागरिक बसलेले, तर आपण त्यांच्याशी चर्चा करूया. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
अण्णा बरकले.
काय वाटतंय येत्या चांदवड देवळा मतदारसंघाची जी निवडणूक आहे?
आता अजून तर काही फिक्स कळा ना, कोण येतं काय होतं अजून काही कळा ना. अंदाज म्हणजे लोकांचा कल कळून नाही राहिलं.
कल कळत नाही असं म्हणजे तुम्हाला कलनुसार जायचं आहे की तुमच्या मनात ठरलेले?
नाही, कलचं काही नाही.
हां,
आता असं आहे, आम्हाला गंज अपेक्षा आमच्या तालुक्यातला माणूस निवडावं, पण मग आता काय होईल तेव्हा खरं.
आता तुमच्या तालुक्यातले दोन उमेदवार आहे समजा आणि तिकडचे दोन उमेदवार आहे, बरोबर.
हां, तिकडचे दोन्ही.
मग तुम्हाला काय वाटतंय आता दोन उमेदवार आहे तर काय वाटतंय कोणामध्ये चुरस वाटते, इकडं किंवा तिकडं?
चुरस अजून काहीच कळून राहिले, उद्या परवा चुरस कळल शेवटच्या 2-3 दिवसामध्ये, तोपर्यंत नाही.
चुरस उद्या परवा कळेल असं. हां हां, आता तिथं तुमच्या गावातले पण एक उमेदवार आहे समाधान आहेत, बरोबर.
आहे ना,
तर काय वाटतंय त्यांच्याविषयी?
त्यांना देतीलच थोडंफार, द्यावंच लागेल गावचं म्हणून द्यावंच लागेल.
त्यांना मतदान देतील लोक.
हां,
नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
विष्णू कोंडा चव्हाण.
काय वाटतंय येत्या चांदवड देवळा मतदारसंघाची निवडणूक आहे, कोण वाटतंय जनता कोणाला कौल देईल?
अजून काही कळेना.
कळत नाही अजून. म्हणजे जसं जसं वातावरण चाललंय तसं तसं
जवळ आलं का मग समजत.
जवळ आलं कळ.
जवळ आलं.
जवळ आलं का कळत. नमस्कार दादा, काय दादा काय नाव तुमचं?
नामदेव कोंडाजी निकम. आम्ही BJPला मतदान करणार आहे.
BJPला राहुल दादांना मतदान करणार आहे, बरोबर.
हो हो.
तर असे होते ना,
BJPचे कार्यकर्ते, आम्ही BJPला मतदान करणार.
बरोबर. तुम्ही BJPचे कार्यकर्ते.
मग.
तर अजून आपण नागरिक आहे. नमस्कार बाबा, या. काय बाबा काय नाव तुमचं?
दत्तू निकम.
काय वाटतंय चांदवड देवळा मतदारसंघाची निवडणूक आहे, काय वाटतंय कोण येऊ शकतं, कोण नेतृत्व करतं?
इकडे केदारनाथाचा जोर आहे सध्या.
केदारनाथ जोर. तसं तर तुमच्या गावातील पण उमेदवार आहे समाधान नायर, CCTV, हां ते पण आहेत नाही का?
हा, ते आहे.
तर काय वाटतंय तुम्हाला तरी?
केदारनाथ जास्त चालत आहे.
केदारनाथ चालतंय असं. काय वाटतं केदारनाथांकडनं काय अपेक्षा आहे समजा तुमच्याकडनं?
हा नवीन उमेदवार आहे, असं कामात कर्तव्यदार.
हां, नवीन उमेदवार यांनी कामासाठी कर्तव्य दक्ष असं वाटतंय तुम्हाला, त्याच्यामुळे तुम्हाला केदारनाथ.
हां हां हां.
नमस्कार बाबा, काय ना बाबा तुमचं?
एकनाथ बरखले.
काय वाटतंय येत्या चांदवड देवळा मतदारसंघाची निवडणूक आहे, कोणाला आमदार म्हणून बघताय तुम्ही चांदवड देवळा मतदारसंघाचा 2024चा?
केदारनाथ नायर.
केदारनाथ नायर. काय वाटतंय तुम्हाला केदारनाथ नायर काम करतील असं? काय वाटतंय, काय काम?
नाही, काय झालं, हे दोन्ही आमदार 10-10 वर्ष यांनी आमदारकी भोगली.
बरोबर,
आमचे बरेच कामं राहिलेले, यांच्याने काही झाले नाही.
तुमचे काम झाले नाही गावचे?
हो, त्याच्यामुळं आम्हाला केदारनाथ नायरच आता नवीन उमेदवार आहे, जरा डॅशिंग आहे, म्हणून असं वाटतं बा आम्हाला केदारनाथ नायरलाच मतदान करावं,
हां, म्हणजे केदारनाथ नायरांकडे तुम्ही एक नेतृत्व म्हणून बघताय की तुम्हाला तुमचा विकास करतील नाना असं?
नेतृत्व म्हणून. हो, आणि बरी परिस्थिती त्यांची, त्याच्यामुळं बाकीच्या इकडे गेल्यापेक्षा तेच आमदार होतील असा आम्हाला अंदाज आहे, म्हणून त्यांच्याकडेच जाणं आमचं काम आहे.
हां, केदारनाथ आमदार, केदारनाथ आमदार.
हो.
ठीक आहे सर. बाबांचं म्हणणं होतं की केदारनाथ आमचा विकास करतील. तर असंच आपण अजून नागरिकांचं मत घेऊया पुढं.
तर अजून इथं नागरिक आहे परसूलचे. दादा नमस्ते, काय नाव आहे दादा तुमचं?
ज्ञानेश्वर निफाडे.
काय वाटतंय, येत्या चांदवड देवळा मतदारसंघाची निवडणूक आहे, तर जनता कोणाकडे बघते आमदार म्हणून?
आता जनता तसं बघायला गेलं तर गणेश निंबाळकर थोडा आमच्याकडे थोडा चांगला आहे.
गणेश निंबाळकर.
आणि आमच्या गावचा एक कॅन्डिडेट उभा आहे, समाधान आहे रे.
बरोबर, समाधान आहे.
त्यांची CCTV निशाणी आहे.
बरोबर.
आता गावच्या नात्यानं आम्हाला गावाच्या बरोबर जाणं आहे. कारण नाही हे जे 3-4 उभे राहिले का, हे एकदा आमच्या प्रॉब्लेममध्ये आले नाही.
बरोबर,
तो बिचारा आमच्यासाठी 4-5 वेळा, 5 वेळा, 10 वेळा असं काही अडचणी आल्या तर तो सॉल्व्ह करून देतो, आमचे गरिबाईचे कामं करतो.
बरोबर.
मग त्याच्या पाठीमागं जाणं आम्हाला योग्य वाटत सध्या.
म्हणजे समाधान आहेर असतील CCTV कडनं, तुम्हाला वाटतंय की समाधान आहेर यांना मत दिलं पाहिजे एकदा?
दिलं पाहिजे. म्हणजे आता ते बा ते निवडतील किंवा न निवडतील हा त्यांच्या नशिबाचा किंवा त्यांच्या कर्तृत्वाचा हे, पण आमच्या दृष्टीनं तरी तो माणूस आज आम्हाला योग्य आहे. आमच्या गावाच्या दृष्टीनं, तालुक्याच्या दृष्टीनं असेल, रॅशनचे कामं असतील किंवा एखाद्याचं सरकारी कार्यालयाचं काम असेल, गोरगरिबासाठी एका माणसासाठी तो माणूस इथून स्वतःचं पेट्रोल खर्चून वेळ देऊन आणि तो सरकारी कार्यालयापर्यंत जातो, त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो. त्याच्यामुळे तो आम्हाला योग्य वाटतो आमच्या गावासाठी.
नक्कीच. दादा नमस्ते. काय दादा, काय नाव तुमचं?
भाऊसाहेब बरकले.
काय वाटतंय, तुम्ही कोणाकडे बघताय आमदार म्हणून?
नाही, आम्हाला तर आमचा गावचाच उमेदवार.
गावचं समाधान आहे.
हो, समाधान आहे.
नमस्कार दादा, काय नाव दादा?
राहुल बरकले.
काय वाटतंय चांदवड देवळा मतदारसंघ?
गणेश निंबाळकर.
गणेश निंबाळकर.
हो.
काय वाटतंय तुम्हाला गणेश निंबाळकर?
शेतकरी पुत्र आहे त्याच्यामुळे.
शेतकरी पुत्र आहे त्याच्यामुळे तुम्हाला गणेश निंबाळकर वाटतंय की निवडून यावं?
हो.
नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
सखाराम वाघ.
काय वाटतंय चांदवड देवळा मतदारसंघाची निवडणूक आता आली आहे, 20 तारखेला मतदान आहे, आणि काय वाटतंय तुम्हाला आता जनतेचा कौल कोणाकडे नाही? परसूल पंचक्रोशीमध्ये कोणाची चर्चा चालली आहे सध्याला?
समाधान आहे.
समाधान आहे. <clears throat> नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
सोमनाथ वाघ.
काय वाटतंय त्या निवडणुकीत कोणाला आमदार म्हणून बघताय तुम्ही?
आता आमदार म्हणून आमच्या गावातला उमेदवार आहे, त्याच्यामुळं आम्हाला आमच्या गावात उमेदवाराकडे जावं लागणार. समाधान आहे.
समाधान आहे.
हो.
ओके. तर असं होतं दादांचं मत. नमस्कार बाबा, काय नाव बाबा तुमचं?
कारभारी वाघ.
काय वाटतंय येत्या चांदवड देवळा मतदारसंघाची निवडणूक आहे, कोणाला आमदार म्हणून बघताय आता तुम्ही? काय वाटतंय, कोण तुमचा प्रश्न?
अजून आम्ही आता जोपर्यंत जात नाही तिकडवर तोपर्यंत आमचा भरोसा नाही.
हां हां म्हणजे जोपर्यंत बटनापर्यंत जात नाही,
बटनापर्यंत जात नाही तोपर्यंत काही नाही.
का बरं अजून विचार करतच नाही का तुम्ही?
मग विचार करावा लागेल ना.
करताय तुम्ही विचार?
हा, मग विचार करावा लागणार आहे ना.
हां हां हां
बटनापर्यंत जोपर्यंत जात नाही ना तोपर्यंत नाही.
म्हणजे बटन जोपर्यंत समोर दिसत नाही तोपर्यंत जायचं नाही, विचार करायचा नाही, तिथे जाऊन फक्त टेकून द्यायचा हात.
तोपर्यंत नाही, विचार नाही करायचा, टेकून द्यायचं.
बरं बरं. अशी होती बाबांची प्रतिक्रिया, एकदम मिश्किल प्रतिक्रिया होती बाबांची. तर अजून इथे व्यावसायिक आहे, त्यांच्याकडे पण जाऊ.
नमस्कार बाबा, कसं आहे, बरं आहे का? काय वाटतंय, काय चांदवड देवळा मतदारसंघाची निवडणूक आली आता 20 तारखेला, तर काय वाटतंय तुम्हाला,
हा. म्हणजे काय हे आमदार आता ज्या टायमाला आता हे होईल हा, मग आता तोपर्यंत काय
कोण आमदार म्हणून निवडून येईल? बटनापर्यंत जाईपर्यंत. अजून ठरलं नाही. तुमच्या गावातले पण उमेदवार आहे एक CCTV निर्भय महाराष्ट्र पार्टीचे, ते पण उमेदवार आहे, तर काय वाटतं त्यांच्याविषयी?
आहे ना, समाधान आहे, हा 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 हा. मग त्यांच्याशी लक्ष द्यावं लागेल त्यांच्याकडे.
त्यांच्याकडे लक्ष द्यावं लागेल.
हा मग.
ओके. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
आमच्यासारख्याच्या कशाला हे करते?
बर बर बर, सगळ्यांना सारखेच आहे यांना. ठीक आहे. तर असं होतं परसुलवासी यांचं मत. अजून काही नागरिक आहे तिकडं बसलेले, तर परसूलमध्ये अजून आपले नागरिक इथं बसलेले, तर त्यांच्याशी आपण संवाद साधू. नमस्कार बाबा, काय नाव बाबा तुमचं?
गंगाधर भाऊराव वाघ.
काय वाटतंय, येथे चांदवड देवळा मतदारसंघाची निवडणूक आहे, जनता कोणाकडे बघते आमदार म्हणून?
आमदार म्हणून जो काम करील त्याच्याकडेच बघायला पाहिजे ना.
कोण काम करतंय आता सध्याला तुमचं परसूल?
आता सध्या तर निंबाळकर.
निंबाळकर वाटतंय तुम्हाला? दादा, काय नाव तुमचं?
भिका निवृत्ती निकम.
काय वाटतंय, चांदवड देवळा मतदारसंघाची निवडणूक आहे, तर जनतेचा कौल कोणाला राहील? पंचक्रोशीत कोणाची चर्चा चालली आहे सध्या?
जनतेचे काय असो, पण आमची इच्छा ना कामं केले पाहिजे, हे आमचं मत आहे आणि आम्ही निष्ठावंत कार्यकर्ते आहे.
कोणाचे?
भाजपचे.
भाजपचे. मग तुम्ही राहुल दादांना मत देणार? बाबा नमस्ते.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
दामोदर निकम.
काय वाटतंय, चांदवड देवळा मतदारसंघाची निवडणूक आहे, काय वाटतंय, कोण आमदार झालं पाहिजे?
आमदार निंबाळकरच झाला पाहिजे असं आमची गणेश निंबाळकर.
गणेश निंबाळकर झाला तुमचे परसूलचे कामं झाले का इथले काही? परसूल कामं होतील असं? ठीक आहे, ठीक आहे. नमस्कार दादा, काय नाव तुमचं?
भास्कर शेळके.
चांदवड देवळा मतदारसंघातील निवडणूक आहे आता 20 तारखेला, काय वाटतंय, कोण आमदार म्हणून निवडून येईल पाहिजे?
निंबाळकरच होणार.
गणेश निंबाळकर. तर अजून इथं नागरिक आहे बाजूला, तर आपण त्यांची चर्चा साधूया. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
निवृत्ती बरकले.
काय वाटतंय, आमदारकीची निवडणूक आली आता 20 तारखेला मतदान आहे, जनतेचा कौल कोणाकडनं राहील?
काय सांगता नाही येणार तेवढं.
पण तरी साधारण आता परसूलवासी काय विचार करताय? विद्यमान आमदार राहुल दादा असतील, केदारनाथ असतील, गणेश निंबाळकर असतील, शिरीष भाऊ असतील, तर काय वाटतंय तुम्हाला?
काय अंदाजच नाही आपल्याला.
अंदाज नाही?
नाही.
इकडे तरुण मंडळी उभी आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय नाव आहे दादा तुमचं?
स्वप्न बरकले.
काय वाटतंय, चांदवड देवळा मतदारसंघात कोणाला बघताय तुम्ही?
काहीच सांगता येणार नाही सध्या, तर काहीच नाही सांगता.
नाही का? तुम्हाला काय वाटतंय?
काहीच नाही सांगू शकत, जनता आहे ती काय करेल नाही सांगू शकत.
तुम्ही पण जनतेतच आहे, तुम्ही दुसरे काही वेगळं नाही.
नाही नाही, आमचं एक मतदान आहे, लोकांचं भरपूर आहे ना.
हां हां, ठीक आहे. तर नमस्कार बाबा, काय नाव दादा तुमचं?
आमचं भाऊसाहेब ठोंबरे.
काय वाटतंय, चांदवड देवळा मतदारसंघात जनता कोणाला कौल दिली यावेळेस?
जनता केदार आहे.
केदारनाथांना. तर बाबांचं मत आहे की केदारनाथांना कौल देतील असं. केदारनाथ. तर अजून इकडं काही बाबां ते बसलेले, तर त्यांच्याशी पण आपण चर्चा करूया. नमस्कार बाबा, काय नाव बाबा तुमचं?
मी दिली.
काय बाबा तुमचं काय नाव?
शब्बीर यासीन शाह.
काय वाटतंय, येत्या चांदवड देवळा मतदारसंघाची निवडणूक आहे?
चांगला चांगला नेता पाहिजे, कर्तृत्ववान, असा आमचा हेतू आहे.
तुम्हाला काय वाटतंय, कोणाला कोणाला कौल राहील जनतेचा यावेळेस?
ह्या वेळेला तर कौल असा आहे का बा, पहिले बी लोकांनी केलं पण एवढं काही खास झालं नाही. आमचे काही कामं राहून गेले, ते काही झाले नाही. आजच्या हिशोबानं केदारनाथाला पसंत करते लोक बा असं.
केदारनाथांना मतदान होईल असं?
असं होईल.
बाबा नमस्ते, काय नाव बाबा तुमचं?
मी दिली ना.
नाही, बोला बोला ना.
परत.
दिली दिली का? हां हां, ठीक आहे ठीक आहे. तर असं होतं परसुलवासियांचं मत. तर प्रत्येकाचं मत वेगळं आहे मित्रांनो, आणि जे मत मांडतंय नागरिक तेच आपण दाखवतोय सध्याला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा, जेणेकरून हा लोकशाहीचा सण आपण चांगल्या पद्धतीने साजरा करू. धन्यवाद.